नमस्कार, माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, सगळ्या भावा बहिणीला नमस्कार. आज आहे मारुती जन्म म्हणजे हनुमान जन्म. तर मी इथं मला बोलवलेलं आहे, मारुतीचं गाणं म्हणायचं आहे आणि मी म्हणणार आहे गाणं ते ऐका, चुकलं तरी माफी असावी. तर गाणं ऐका. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, दिव्य तुझी राम भक्ती भव्य तुझी काया, बालपणी गेलाची तू सूर्याला धराया, बालपणी गेलाची तू सूर्याला धराया, हादरली ही धरणी थरथरले आसमान, हादरली ही धरणी थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचा वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचा वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. लक्ष्मणाली मूर्छा लागोनिया बाण, लक्ष्मणाली मूर्छा लागोनिया बाण, द्रोणागिरीसाठी राया केले तू दान, द्रोणागिरीसाठी राया केले तू दान, तळ हातावर आला घेऊन पंच प्राण, तळ हातावर आला घेऊन पंच प्राण, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचा वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचा वरदान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. सीतामाई शोधासाठी गाठली लंका, सीतामाई शोधासाठी गाठली लंका, तिथं राम नामाचा रे वाजविला डंका, तिथं राम नामाचा रे वाजविला डंका, दैत्य खवळले सारे परिहसले बिभीषण, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचा वरदान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. हार तुला नवरत्नाचा जानकीने घातला, हार तुला नवरत्नाचा जानकीने घातला. पाहिलेच फोडून मोती राम कुठे आतला, पाहिलेच फोडून मोती राम कुठे आतला. अरे उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान, उघडून आपली छाती दाविले प्रभू भगवान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचा वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. आले किती गेले किती संपला भरारा, आले किती गेले किती संपला भरारा. तुझ्या परिणावाचा रे अजूनी दरारा, तुझ्या परिणावाचा रे अजूनी दरारा. धावत येल वकरी आम्ही झालो रे हैराण, धावत येल वकरी आम्ही झालो रे हैराण. एक मुखान बोला बोल जय जय हनुमान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. अंजनीच्या सुता तुला रामाचा वरदान, एक मुखान बोला बोल जय जय हनुमान. पवन पुत्र हनुमान की जय. जय श्रीराम, जय श्रीराम.